नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींनो, मी राजू चौधरी. ज्या महिलांचे वडील किंवा पती मयत झालेले आहेत किंवा ज्या महिला घटस्फोटित आहेत अशा महिलांची Ladaki Bahin योजनेची के वाय सी करायची राहून गेलेली होती. तर महिलांनो, तुम्ही घाबरून न जाता तुमच्यासाठी आता सरकार नवीन एक ऑप्शन तयार करणार आहे. Ladaki Bahin योजनेची वेबसाईट आहे, त्याच्यावरती एक नवीन ऑप्शन तयार करणार आहे. तुमची के वाय सी लवकरात लवकर व्हावी यासाठी शासनसुद्धा प्रयत्नशील आहे. ज्यांचे वडील किंवा पती मयत झाले आहेत अशा महिलांना काय काय कागदपत्रे लागणार आहेत अशा प्रकारची माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे मॅडम यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. त्यांनी कशा प्रकारे माहिती दिली ते आपण बघू.
त्यापैकी त्यांचं ई के वाय सीची प्रक्रिया झालेली आहे. ज्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे किंवा वडिलांचं निधन झालेलं आहे किंवा डिवोर्स असतील, म्हणजे एकल महिला असतील, त्यांच्यासाठी आम्ही वेबसाईटवर एक ऑप्शनच्या संदर्भातलं एक वर्किंग करत आहोत की त्यांच्या पतीचं किंवा वडिलांचं जर निधन झालं असेल तर त्यांचं डेथ सर्टिफिकेट किंवा डिवोर्स झाला असेल तर ते डिवोर्सचे पेपर्स अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून हे आम्ही तिथं ऑप्शन्स तयार करत आहोत. त्यासाठी वेबसाईटमध्ये ज्या काही त्या पेजवर ज्या काही बदल करण्याची गरज आहे त्याची प्रक्रिया ही आम्ही सुरू करत आहोत. त्यामुळे साधारणपणे ज्या सर्व पात्र महिला आहेत त्या लाभापासून वंचित राहता कामा नये या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत.
त्याला काही स्थगिती देणार आहे किंवा शेवटची तारीख
नाही नाही अशा अठरा नोव्हेंबरपर्यंत साधारणपणे ई के वाय सीची प्रक्रिया आहे. त्याच्यामध्ये पण जो मधल्या कालावधीमध्ये पाऊस झाला किंवा मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, काही कोकणाच्या परिसरामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये जी अतिवृष्टी झाली, या संबंध परिस्थितीमध्ये काही काहींचे कागदपत्र त्यांना गमवावे लागले, म्हणजे त्या पुराच्या परिस्थितीमध्ये, तर त्या संदर्भातला निर्णय हा आम्ही त्यांना एक्सटेन्शन देणं, मुदतवाढ देणं हे आम्ही निश्चितपणाने त्या ठिकाणी करू आणि कुठलाही पात्र लाभार्थी लाभापासून वंचित राहणार नाही याची दक्षता आम्ही नक्कीच.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशनवरती क्लिक करून ठेवा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील.